नमस्कार, आज आपण गोल भज्जी किंवा गोळे भज्जीसुद्धा याला म्हणतात त्याची रेसिपी पाहतोय. तर बाजारात तुम्ही जर कधी खाल्ली असेल तर त्यापेक्षाही एकदम भारी बनते. तर त्याची रेसिपीसाठी मी ते भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या 5 ते 6 घ्यायच्या आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आहे त्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली आहे आणि लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे. तर ठेचा म्हणजे मिरच्या भाजल्या नाही, त्या कच्च्याच आहेत, तर त्या ह्याच्यात घालून घेतल्यात मी. आता यामध्ये एक 7 ते 8 बेसन घालायचं, 7 ते 8 मोठे चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तर कोथिंबीर जशी असेल त्यानुसार आपल्याला इथं पीठ घालायचं आहे. तर मी इथे अर्धी जुडी कोथिंबीर घेतली आहे, माझी जुडी छोटी होती. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यात एकदा मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थोडं घट्टसर असं बॅटर बनवायचं आहे याचं. तर ह्या गोल भज्जी किंवा गोळे भज्जी परफेक्ट होण्यासाठी हे बॅटरची कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. तर तुम्ही बॅटरच्या कन्सिस्टन्सीकडे जरा लक्ष द्या, म्हणजे मी कशी जितकं घट्ट बनवते त्या हिशोबाने बघा. तर आता मी सगळं हे मिक्स केलं आहे. तो कोथिंबीरचं प्रमाण आणि बेसनचं प्रमाण अगदी बरोबर दिसतं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पीठ बऱ्यापैकी घट्ट आहे. मी हे घट्ट यासाठी ठेवलं आहे कारण की आपण जेव्हा सोडा घालू तो सोडा घातल्यावरती एक 2 चमचे मी पाणी घालणार आहे. तर त्या पाण्यामुळे हे बॅटर तसंही थोडंसं लूज होणार आहे. तर आधीच मी लूज केलं तर ते सोड्याबरोबर जे पाणी घालू त्याच्याने आणखी लूज होईल, म्हणून मी थोडंसं घट्ट ठेवलं होतं. तर आता सोड्याला मी थोडं पाणी घातलं होतं. त्यानंतरची ही पिठाची कन्सिस्टन्सी बघा, खूप घट्ट नाही आहे, खूप पातळ पण नाही आहे आणि आता फ्लफी असं झालेलं आहे सोडा घातल्यावरती. सोडा एकदम कमी घालायचा आहे आणि भजी सोडताना तेल एकदम गरम पाहिजे, कडकडीत गरम तेलामध्ये छोटे छोटे असे गोळे आपल्याला सोडायचे आहेत. आणि एकदा भजी सोडून झाल्यावरती ह्याला सतत हलवायचं आहे. तर मीडियम टू हाय गॅसवरती आपल्या ह्या भजी तळून काढायच्या आहेत. तर ह्या अजिबात तेलकट होत नाहीत. तर इथे मिरची घातली आहे, तर मिरची जेव्हा आपण वापरतो तेव्हा भजी आपल्या थोडं कमी तेल पितात. तर तुम्ही मिरची पावडर वापरली तर थोड्याशा भजी तेलकट होतात. त्या भजी तयार आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. व्हिडिओ आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.